पादाचे पाच मुख्य प्रकार. पहिला मोकळा पाद, याला पादाचा राजा म्हटलं जातं. मोठ्या आवाजाचा असल्याने याला घोषणात्मक पाद असं देखील म्हणतात. त्या आवाजाची धमक खूप जास्त असते, मात्र दुर्गंधी अजिबात नसते. याला उत्तम पाद मानला जातो. हा पाद आपल्या चांगल्या आरोग्याचं लक्षण आहे. नंबर दोन, शहनाई पाद किंवा पिपाणी पाद. अतिशय संत गतीनं आणि अतिशय चांगल्या सुरामध्ये निघणारा पाद आहे, ज्यामध्ये शहनाई किंवा पिपाणी वाजल्यासारखा आवाज येतो. कानाला ऐकायला जरी मधुर असला तरी यामधून अधूनमधून दुर्गंधी येऊ शकते. तिसरा प्रकार टरटर पाद. हा पाद एकदाच पूर्णपणे बाहेर निघत नाही, मध्ये मध्ये थोडा थोडा गॅप देऊन टर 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 असा निघतो. जे लोक जास्त फास्ट फूड खातात, जंक फूड खातात, मैद्याचे पदार्थ खातात, अशा लोकांच्या मध्ये हा प्रकार दिसून येतो. हा प्रकार फटाका पाद. हा पाद एका झटक्यात फट दिशी बाहेर येतो. चार चौघामध्ये नकळत व्यक्तीच्या परवानगीशिवाय हा बाहेर निघतो, म्हणून याला वात्रट किंवा वांड पाद असं देखील म्हणतात. बहुतांशी वेळेला खोकताना, मोठ्यांनी बोलताना किंवा हसताना हा बाहेर निघतो. आणि पाचवा प्रकार आहे तो म्हणजे फुसका पाद. हा अतिशय डेंजर मानला जातो. आवाज अजिबात नाही, अतिशय गूढ आवाज असतो, मात्र आजूबाजूचा संपूर्ण एरिया अक्षरशः खल्लास होतो. पादणारा व्यक्ती स्वतःचं नाक हातानं बंद करतो किंवा श्वास घेणं बंद करतो आणि सगळ्यात सुरुवातीला म्हणतो मी नाही पादलो. या पादाच्या दुर्गंधीमुळे आजूबाजूचा खूप मोठा परिसर प्रभावित होतो, त्यामुळे याला किलर पाद असं देखील म्हणतात. आणि आतड्यामध्ये अन्न सडल्याचं, कुजल्याचं ते लक्षण आहे. अशा वेळी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा आवर्जून सल्ला घ्या. यापैकी तुमचा पाद कुठला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. टराटर पादणाऱ्या मित्रांना इथं कमेंटमध्ये टॅग करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.